नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत अजब युक्तीचा बाजीप्रभूंच्या अतुलनीय पराक्रमाचा आणि शिवा त्यागाचा ऐतिहासिक साक्षीदार असलेल्या किल्लेपणागडाची मोठ्या प्रमाणावर पडझड इतिहासप्रेमींमध्ये नाराजी नेमक्या अडचणीच्या आणि संकटाच्या काळात शत्रूवर कशी मात करावी सर्वोच्च पराक्रम अतुलनीय धैर्य कसं असावं व समोर साक्षात मृत्यू उभा असताना आपल्या राजावर कशी भक्ती असावी यासाठी मृत्यूला कवटाळणाऱ्या या वीरांचा ऐतिहासिक साक्षीदार असलेला किल्लेपणाळकडची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून त्याच्या पुनर्निर्मितीचं काम अत्यंत संत गतीनं सुरू असल्यानं इतिहासप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीला एकामागून एक जबर धक्के दिलेनं तसेच त्याचा मोठा मुलग ताब्यात घेतल्यानं त्यांना थोपवण्यासाठी आदिलशहाने सिद्धी जोहर अफजल खानाचा मुलगा फाजल खान आणि रुस्तमे जमाल यांना पाठवलं त्यांनी दिला चार महिने महाराज यांनी कमाल केली यात त्यांना साथ मिळाली ती धैर्यवान मावळ्यांची बारा जुलै सोळाशे साठ रोजी भर पावसात किल्ला सोडण्याचा निर्णय महाराजांनी घेतला महाराजांसारखा दिसणारा शिवा कसिद साक्षात मृत्यू समोर असताना सामोरा गेला तर दुसरीकडे आसमानी व सिद्धी जोहरचे सुलतानी संकट पाठलाग करत असताना महाराज विशाळगडाकडे सुखरूप पोहोचावेत म्हणून पांढरपाणी नावाच्या जागेवरील खिंडीत वीर प्रभू देशपांडे बंधू फुलाजी प्रभू आणि त्यांचे तीनशे हिरडस बांदल यांनी शत्रू सैन्याची अडवली यामध्ये त्यांना वीरमरण आलं असा हा पन्हाळगडाचा इतिहास अजरामर आहे किल्ल्याची उंची तीन हजार फूट इतकी असून त्याचा प परीघ पंचेचाळीस मैल इतका आहे भक्कम तटबंदी उंचावरचं स्थान पाण्याचा चांगला साठा राहण्यास इतर गाडांच्या तुलनेत भरपूर जागा आक्रमक झाल्यास आघात शोषक म्हणून पावनगडासारखा जोड किल्ला आधी विविध कारणांमुळे हा किल्ला इतिहासप्रेमी भूगोलतज्ज्ञ पर्यावरणप्रेमी शैक्षणिक सहलींसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय त्यामुळे तो स्थापत्य लष्करी सामरिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्वाचा आहे परंतु असं असताना या किल्ल्याची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे राक्षी वाघवे धबधबेवाडी सोमवारपेठ या गावाकडील तटबंदी जागोजागी कोसळली आहे किल्ल्यावरील चार दरवाजा धर्माकोठी नायकिनीचा सज्जा येथे मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे येथील पावनगडाची तटबंदी कोसळण्याच्या स्थितीत आहे वीर शिवाकाशीत पुतळ्याजवळची तटबंदी पडलेली आहे काही ठिकाणी ते दुरुस्तीचं चा काम चालू आहे मात्र अत्यंत संथगतेनं चालू असल्याचं दिसून येतं शिवाय गडावर काही ठिकाणी अतिक्रमण झाली आहेत असंही नजरेस पडतं त्यामुळे ऐतिहासिक ठेवा असलेल्या गड अशी अवस्था पाहून तळपायाची आग मस्तकात जाणार नाही तर नवालच